रटावून प्रत्येकीनं पैसे घेतले पाहिजेत. कारण लक्षात असावं राजे हो, जे आम्हाला महिना पंधराशे रुपये मिळायला लागले ते काही देवेंद्र फडणवीस साहेबांनी नागपूरचा बंगला विकून आम्हाला दिलेले नाही, किंवा ते पंधराशे रुपये शिंदे साहेबांनी तापोळ्याची जमीन विकून आम्हाला दिलेले नाहीत. दोघांनी काही आपल्या खिशात हात घालून आम्हाला पैसे दिले नाहीत. हे पैसे आमच्या कष्टाचे पैसे आहेत. आमच्याच राज्यातल्या नागरिकांनी जो टॅक्स भरला त्या टॅक्सचे पैसे आहेत. तुम्ही फक्त पोस्टमन आहात, बेकार क्रेडिट घ्यायचा नाद करू नका. क्रेडिट घेतात, त्याचे बॅनर लावतात. अय दादा हो, तुमच्यापैकी लय जण काही तुम्ही विदर्भातून आला असाल, तुम्ही मराठवाड्यातून आला असाल. विदर्भात आणि मराठवाड्यात अशी असंख्य घरं आहेत की ज्या घरातल्या लोकांनी आपल्या बहिणींची लग्न लावण्यासाठी एकरानं वावर विकली असतील, एकरानं वावर गहाण टाकली असतील आणि आपल्या बहिणीचं लग्न लावून दिलं असेल. लावला तुम्ही कधी बॅनर? लावला तिच्या रुखवताच्या बाजूला बॅनर की मी माझ्या बहिणीच्यासाठी दोन एकर जमीन विकली आणि वीस लाख रुपये खर्च केला, लाडक्या बहिणीला दहा लाख रुपये खर्च केले, बॅनर लावला आपण कधी? आपण बॅनर नाही लावला राजे हो कधी. आपण बहिणीच्या सासर घरी कधी भेटायला गेलो, बहिणीच्या भाच्याच्या हातामध्ये तिच्या जावला न कळता, तिच्या दिराला न कळता, तिच्या नंदेला न कळता, तिच्या सासू सासऱ्याला न कळता, तिच्या नवऱ्याला न कळता आपण असेच तिच्या हातात कधी चार पाच हजार रुपये घातले? आपण बाहेर येऊन बस स्टँडवर बॅनर लावला का राजे? बहिणीला पाच हजार रुपये दिले, लाडक्या बहिणीला पाच हजार रुपये हातात घालून आलो, दिला? लावला बॅनर? आपण बॅनर लावला नाही, आपण जाहिरातबाजी केली नाही. का केली नाही? कारण आपल्याला नात्याची मर्यादा कळते, आपल्याला बहिणीच्या नात्याचा मान कळतो, तिची मर्यादा कळते, तिची इज्जत राखली पाहिजे हे आपल्याला कळतं. बहिणीच्या गरिबीची थट्टा आपण कधी उडवली नाही. पण हे बदमाश लोक ज्यांना बहिणीचं नातं कळत नाही, मर्यादा कळत नाही, मान कळत नाही, कारण यांच्यातला एक बोल घेवडा भाऊ म्हणू नका, भाऊ तुला भाऊ नाही म्हणायचं तर मग मी काय खाऊ म्हणायचो, काय म्हणायचो मी? ज्यांना बहीण भावाचं नातं कळत नाही, एकीकडे जाहिरातबाजी करतात आणि दुसरीकडे दुसरीकडे त्यांच्यातलाच एक जण काल स्नेहल जगतापांच्या बद्दल बोलताना म्हणतो, तुम्हाला लाडका भाऊ पाहिजे का काय पाहिजे बोला. एखादी बहीण ज्या वेळेला लढते नडते ती अडत नाही, ती तुम्हाला घाबरत नाही, ती तुम्हाला भिडते. त्यावेळेला तुमच्यातला पुरुषी सरंजामी बाज उफाळून येतो आणि तुमची जात पितृसत्ताक व्यवस्था उफाळते आणि तुम्ही तिच्या बाईपणावर हल्ले करता. पण हे बाईपणावर हल्ले करण्याचे संस्कार ना हे संस्कार वंदनीय बाळासाहेबांचे असू शकतात, ना तुम्ही ज्यांचं सकाळी झोपेतून उठल्यापासून झोपेपर्यंत नाव घेताय त्या आनंद दिघेंचे असू शकतात. हे संस्कार फार फार तर रेशीम बागेत वाढलेल्या आर एस एस मधून आलेल्या बाटग्यांचे संस्कार असू शकतात, जे बाटग्यांचे संस्कार तुमच्यावर आलेले आहेत. ज्या बाटग्यांच्या संस्कारामुळे तुम्ही महिलांच्या बद्दल अत्यंत अर्वाच्य पद्धतीने बोलताय. दादा हो, माझ्याकडे बोलण्यासारखे फार मुद्दे आहेत.